नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये. आज आपण इथे एक उन्हाळी वाळवण रेसिपी पाहणार आहोत. आपण सांडगे तर बरेच प्रकारचे बनवतो, मूग डाळीचे सांडगे, मटकी डाळीचे सांडगे किंवा मिक्स डाळींचे सांडगे. आज आपण इथे सांडग्यांचीच रेसिपी पाहणार आहोत, परंतु उपवासाच्या सांडग्यांची रेसिपी पाहणार आहोत. बनवायला अतिशय सोपे आणि तेवढेच ते मस्त कुरकुरीत असे बनतात. याला आपण उपवासाचे खारवडेही बोलू शकतो. आणि हे तळायलाही तेल अगदी कमी लागतं, थोड्याशा तेलातही तुम्ही हे तळू शकता. अगदी दुप्पट फुलतात आणि तोंडात विरघळतील असे हे सांडगे बनतात. आणि हे सांडगे जेवढे कुरकुरीत चवदार बनतात तेवढेच ते बनवायलाही अगदी सोपे आहेत. तुम्ही सहज बनवाल आणि हे घरातील सर्वांनाच नक्की आवडतील. इथे तुम्ही पाहू शकता आपले सांडगे एकदम कुरकुरीत बनले आहेत आणि अजिबात तेलकट बनलेले नाही आहेत. हाताला तेल अजिबात लागलेलं नाही आहे, यावरून लक्षात येईलच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे सांडगे बनवण्यासाठी आपण पावशेर साबुदाणा घेतला आहे आणि अर्धा किलो बटाटे घेतले आहेत. तुम्ही हेच प्रमाण वाढवू शकता, अर्धा किलो साबुदाणा आणि एक किलो बटाटेही घेऊ शकता. साबुदाणा प्रथम आपल्याला दोन पाण्याने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला साबुदाणा छान चोळून दोन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. आपण उपवासाचे बरेच पदार्थ बनवतो, या पद्धतीने एकदा हे सांडगेही नक्की ट्राय करून पहा, नक्कीच आवडतील तुम्हाला. दोन पाण्याने स्वच्छ साबुदाणा धुवून घेतल्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला साबुदाणा बुडून एक इंचभर पाणी वर राहील एवढं पाणी ठेवून साबुदाणा रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. आपल्याला सकाळी सांडगे बनवायचे आहेत म्हणताना आपल्याला हा रात्री साबुदाणा भिजत घालायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता साबुदाणा छान फुलला आहे. आपण इथे पाव किलो साबुदाण्याचेच हे सांडगे बनवत आहोत. त्यासाठी इथे आपण अर्धा किलो बटाटा घेतला आहे, तर त्यातील दोन बटाटे आपण या पद्धतीने खिसून घेणार आहोत आणि राहिलेले दोन बटाटे आपण उकडून घेणार आहोत. इथे उकडलेले बटाटे आपल्याला बाइंडिंगसाठी वापरायचे आहेत आणि खीस करून बटाटे वापरले तर दिसायला खूप छान दिसतात आणि आपले सांडगे एकदम कुरकुरीत पण होतात. त्यामुळे इथे आपण या पद्धतीने दोन बटाटे किसून वापरणार आहोत आणि दोन बटाटे उकडून वापरणार आहोत. आपला बटाट्याचा किस तयार आहे, तो पाण्यातच ठेवायचा आहे. आणि इकडे आपण जे दोन बटाटे उकडून घेतलेत ते छान किसणीने किसून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे बटाटे चांगले किसून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये गाठी राहता कामा नयेत. हाताने छान स्मॅश करून घेतला तरीही चालेल. आता हे आपण भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये मळून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला बटाटा आणि साबुदाणा एकत्र चांगला मळून घ्यायचा आहे. आपण उपवासाची चकलीही याच पद्धतीने बनवतो, परंतु इथे पुढची प्रोसेस थोडीशी वेगळी आहे. आता आपलं हे छान एकत्र मळून झालेलं आहे. आता आपण या उपवासाच्या सांडग्यांसाठी लागणारे इतर साहित्य पाहूया. त्यासाठी इथे आपण सात ते आठ हिरवी मिरची एकदम बारीक कापून घेतली आहे. तुम्ही थोडीशी कुटून घेतली तरीही चालेल. एक अर्धी वाटी बारीक कापलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे.
आवडत असल्यास थोडे अख्खे जिरे किंवा जिरा पावडर घातली तरीही चालेल. आपलं पीठही तयार आहे. आपले दोन कच्चे बटाटे आहेत तेही किसून तयार आहेत. आता इथे आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी उकळायला ठेवणार आहोत. पाव किलो साबुदाण्यासाठी एक वाटी पाणी पुरेसं आहे. पाणी उकळल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ पूर्ण पाण्यामध्ये विरघळू द्यायचं आहे. मीठ चांगलं विरघळलं की त्याच्यामध्ये आपण बारीक कापलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालायची आहे आणि जो किसून घेतलेला कच्चा बटाटा आहे तो घालायचा आहे. इथे आपल्याला हा बटाट्याचा किस पाणी पिळून अगदी निथळूनच याच्यामध्ये घालायचा आहे. नंतर आपल्याला हा एकत्र चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर सर्व याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची पाण्यात चांगली शिजली गेली की मिरचीचा तिखटपणा पाण्यात उतरतो आणि सांडग्यांना एकदम छान चव येते. मीठही एकदम विरघळलं जातं, त्यामुळे कुठे कमी कुठे जास्त असं न लागता सगळीकडे एकसारखी तिखट आणि मिठाची चव लागते. सर्व बटाटा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि दोन मिनिटांसाठी आपल्याला याला वाफ काढायची आहे. इथे बटाट्याच्या किसाचा गाळ न होऊ देता तो अख्खाच राहायला पाहिजे, म्हणजे तो सांडग्यातही दिसायला फार छान दिसतो आणि सांडगे छान फुलतात. या पद्धतीने एकत्र करून उकळी आली की आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि जे आपण साबुदाणा बटाटा एकत्र मळला आहे ते पीठ आता याच्यामध्ये घालायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हा बटाट्याचा खीस फक्त दोन मिनिटांसाठीच आपल्याला वाफवायचा आहे. हा खीस बनवताना तुम्ही जाड छिद्र असणारी खिसणी वापरू शकता, त्यामुळे इथे बटाट्याचा खीस आपला जाड पडतो, तो सांडग्यात दिसायलाही छान दिसतो आणि शिजताना त्याचा गाळही होत नाही. दोन मिनिट आपल्याला हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण साबुदाणा आणि उकडलेला बटाटा मळून घेतला आहे. तसं न करता डायरेक्ट साबुदाणा तुम्ही या किसामध्ये वाफवला आणि वरून उकडलेला बटाटा घातला तरीही चालेल. असे एक दोन मिनिट आपल्याला एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण थंड होईपर्यंत आपल्याला झाकण काढायचं नाहीये. जरी आपण गॅस बंद केला तरी कुकिंग प्रोसेस सुरूच असते. त्या छोट्याशा वाफेवरच आपला साबुदाणा चांगला वाफलला जातो आणि त्यामुळे तळताना तेलही उडत नाही, साबुदाणा फुटत नाही आणि आपले सांडगे एकदम कुरकुरीत असे बनतात. साधारणतः एक दीड तासामध्ये मिश्रण कोमट होतं. कोमट असतानाच आपल्याला याचे सांडगे घालायचे आहेत. झाकण काढायचं आहे. मिश्रणाला छान वाफ आली होती, त्यावर आपला साबुदाणाही चांगला उकडला गेला आहे. आता सांडगे तोडण्यासाठी एक ताट घ्यायचं आहे. ताटाला तेल लावण्याची गरज नाहीये, सांडगे ताटाला चिकटत नाही. इथे वाटीमध्ये थंड पाणी घेतलं आहे. थंड पाण्यामध्ये हात बुडवून आपल्याला हे सांडगे तोडायचे आहेत. मटकीच्या सांडग्या इतके बारीक तोडायचे नाही आहेत, थोडे थोडे मोठेच तोडायचे आहेत. तळल्यानंतर हे पॉपकॉर्न सारखे अगदी डबल फुलतात.
हे सांडगे तोडायला जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट हे सांडगे तोडून होतात.
या पद्धतीने आपल्याला सर्व सांडगे तोडून घ्यायचे आहेत.
हे सांडगे सावलीत बसूनच तुम्ही तोडू शकता आणि नंतर ही ताटं तुम्ही उन्हात ठेवू शकता आणि याला वाळायला जास्त वेळ लागत नाही, एक दिवसाचं ऊन पुरेसं आहे. आपले सर्व सांडगे तोडून तयार आहेत. आता आपण हे कडक उन्हामध्ये वाळवायला ठेवणार आहोत. इथे आपण मटकी आणि हरभरा डाळीचे हे एकदम चटपटीत चटकदार असे सांडगे बनवले आहेत. त्याचबरोबर मुगाच्या डाळीचे हे सांडगे बनवले आहेत. त्याच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपले उपवासाचे सांडगे एक दिवस कडकडीत उन्हात वाळवून तयार आहेत. हे तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा उपवास आहे तेव्हा तुम्ही हे तळून खाऊ शकता. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटत राहील.